मी खरं तर ग्रॅज्युएटसाठी आलोय. गए साल भी हम मिले थे, बरोबर? सो सर्वप्रथम सरपंच साहेब, लायन्स क्लब ऑफ नॉर्थ बॉम्बेचे पदाधिकारी, आताच ज्यांनी मार्गदर्शन केले ते सर्व आपले अधिकारी आणि ग्रामस्थ. मित्रांनो, कालच छावा चित्रपट बघून आलो आणि त्याचबरोबर लायन दिसला. यांनी लायन बद्दल बरंच बोलले, बरोबर की नाही? आणि डोक्यामध्ये चलबिचल सुरू झाली. मग जाणीव आणि जाणीव प्रतिष्ठानची ती तीन वाक्य मला कायम लक्षात राहतात, कायम. थॉट आहे, फिलिंग्स आहेत आणि ऍक्शन आहे. काल चित्रपट बघताना बघत होतो, स्वराज्याचं थॉट महाराजांनी घेतला होता. थॉट होता तो, एक विचार लागतो. फक्त थॉट असून चालत नाही, फिलिंग्स लागतात. काहीतरी करायचंय मला आणि मग काहीतरी करायचंय म्हणून पण चालत नाही, ऍक्शन लागते. काल छावा बघताना बघितलं काय ऍक्शन असते ती आणि ते इथे आल्याबरोबर जाणीव झाली. हे जे लायन आहेत ना, त्यातला एक डायलॉग खूप आवडला मला. शेर कभी शिकार काय शोर नहीं करते, सीधा शिकार करते. लांबट लावत बसत नाहीत काय केलं आणि काय नाही. डायरेक्ट दातृत्व घ्या आणि काम करा. नाहीतर अहो, बोलणारे खूप ऐकतो मी. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी बसून तर सकाळी ज्ञानाच्या गोष्टी, रात्री प्रेमाच्या गोष्टी सांगणारी माणसं आहेत, बरोबर ना? ज्ञान मंदिर म्हटलं जातं विद्यालयाला, पण मदत केली पाहिजे, मदत केली जाते. मराठी शाळा कुठेच कमी नाही, त्या मताचं मी आहे, because I have seen lots of school. बघा गुगलवरती, खूप छान छान सुंदर सुंदर शाळा आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी लोक आहेत, कारण त्यांना जाणीव आहे, त्यांच्याकडे फिलिंग आहे, त्यांच्याकडे थॉट्स आहेत आणि ते ऍक्शनसाठी तयार आहेत आणि ऍक्शन करतायत, कारण त्यांच्यासोबत लायन्स आहेत. सो परत एकदा मनापासून सर्व लायन्सचे इथे जे आलेत त्यांचा मनापासून आभार मानतो. गेल्या वर्षी माझ्या शाळेला मदत केली गेली. माझ्या शाळेत कॉम्प्युटर चालू आहे, सर येऊन चेक करतात, ते त्यांचं अजून खूप छान आहे, कळलं का? मस्त येतात. क्रिकेटची बॅट देखील मी व्हिडिओ काढतो की बघा, बॅट खेळतायत पोरं, सवय लागले. क्रिकेटची छोटीशी टुर्नामेंट हो, पहिली ते चौथीच्या मुलांची, मी तिथे दुसऱ्या मोबाईलवरती आपल्या मॅचेस झालेल्यांचं रेकॉर्डिंग लावतो आणि व्हिडिओ तयार झाल्यावर सुंदर वाटतं. ह्या सगळ्या आयडिया या अशा लोकांमध्ये येतो, भेटतो म्हणून मिळतात आणि त्याचा मला अभिमान वाटतो. आणि ही भीक नाहीये, हे मला जाणीव होते. ही भीक नाहीये, मदत करतोय ते समाज प्रत्येक गोष्टीत. मी पण समाजाचा एक घटक आहे. इथे येऊन मी हेच शिकतो की जे मला मिळालं ते द्यायचंय दुसऱ्याला, माझ्याकडनं पण जे आहे ते द्यायचं आणि तीच माझी ऍक्शन असणार आहे. सो तहे दिल से मैं आप सभी को दिल से thank you बोलता हूँ. सर, आप यहाँ आए और हमारा हौसला बढ़ाए. ऐसे ही आते रहिए, हम आपके साथ में है और हम एक्शन के लिए तैयार है. आप खाली ऑर्डर कीजिए. Thank you very much.